तर योकर आहात आमच्या बरोबर आता ॲडव्होकेट शैलेश गावसा जे एक सामाजिक कार्यकर्ता आणि सदां इश्यूज रेज करता आत्ता एक महत्वपूर्ण इशू म्हणतात पण तो बिल्डर लॉबीचा दोत ते भायले बिल्डर लॉबी येल्या आणि किती ना किती प्रोजेक्ट्स रेज जायता आणि इश्यूज रेज जाता तुम्ही किती म्हणू शकता हे जे इशूज जेका तूं म्हणटा म्हणता हे हे जावपाचे चान्सीस कमी आणि कंटिन्युअस हे आमकां आयकूंक येत रावतले आणि म्हाका दिसता हेज्या खातीर जी रिस्पॉन्सिबल जे हे आसा डिपार्टमेंट आसा ते टी सी पी आणि फॉरेस्ट आसा ह्या दोनूय डिपार्टमेंटान जर आपले काम व्यवस्थित केले किंवां कायद्यांचे व्यवस्थित जर पालन केले तर मला दिसना असले किती जात जसे की आम्ही आत्ता ऐकप की भुटानी प्रोजेक्ट्स थं प्रोजेक्ट सारको सुरू झा प्रोटेक्शन घेऊन बाउंसरांचे बी आय एक गोष्ट कळना हे जे बेकायदेशीर जे आम्ही ठरलेले किंवा डिपार्टमेंटां सगले जे दि बेकायदेशीर इतके असून सुद्धा असले प्रोजेक्ट चालू कसे जातात हो एक मोठा प्रश्न असा जो म्हाका दिसना सुट्टो कसो आपण जोपर्यंत एक निष्ठावान निष्ठावान असे कॅरेक्टर असलेले मनीस जोपर्यंत या डिपार्टमेंटात तो तोपर्यंत जी व्यवस्था जावपाक जाऊक ती जाय तशी दिसना शैलेश जयलेशबा आमच्या गोयंत पैत जा वास्ट हतूर प्रॉपर्टी इलिगली कन्वर्जन झालेली असा त्या आणि त्याचा मेन म्हणजे दिल्लीवाले जे बिल्डर लॉबी असतात ते घेता आणि खैतरी टी -सी पी मिनिस्टरक सुद्धा खबर असा की ते चालला ते सो हेजेर म्हणत तुम्ही पण हा परत एकदा म्हणतो हातून मिनिस्टरचे उच्यापेक्षा आम्ही डिपार्टमेंटच्या लोकांचे किया कारण मिनिस्टर स्वतः परमिशन दिना न ते काम पोवच्या खाती ते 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 डायरेक्टर्स असतात ते ते, ते, ते लोक असतात ह्या लोकांनी आपले जर काम बरोबर केले तर म्हाका दिसना कोणाकूत कसलो प्रॉब्लेम येत हांव हा उलयतां जो जोपर्यंत निश्ठावान असे लोक या येयना किंवा जे निश्ठावान आसा त्यांना जर चान्स पडना तोपर्यंत तो हे असले बंद जावप हें खूप डिफिकल्ट असे दिसतं कितल धोकादायक असा जे प्रॉपर्टी इलिगली डेव्हलप जात असा आणि इलिगली कंस्ट्रक्शन जात असं आताच ऐकू येता की भुटानिचं प्रोजेक्ट बॉन्सर्स पुलीस प्रोटेक्शन लावून सुरू करपाची तयारी चालू केला म्हणून व प्रश्न तुम्ही फॉरेस्टा आणि टीसीपी डिपार्टमेंटा जाय कारण त्यांच्या डिपार्टमेंटा थ्रू लॅटर आलेली आयज माझे मागणं असतं ह्या मिनिस्टराकडे की हे मातसो इंटरव्ह्यू जावचो विश्वजित राणेन आणि पळवचे की कि किरे घडला ते किरे चलता ते किंवा घडटा ते आणि जाता कि जे प्रयत्न करचो की हे जे बेकायदेशीर जे काम असं पण ते काम मात्र बंद जाऊचे असे ओके असं दिसना की बिल्डर लॉबी जी आय जी येऊन डॉमिनेट करता दिसना आमच्या पंचायती या जे टीसीबी कदाचित असू शकता असे बिकॉज ज्या स्पीडीन जे काम चाललं आय एम नॉट कन्फर्मिंग बट पॉसिबिलिटी जाते आताच आम्ही उलयता की एग्रीकल्चर लँड या तर खंचे लँड जे कन्वर्जन जात असा आणि खरी बेकायदेची तिथून खूप uh, टी पी डिपार्टमेंट या तर फॉरेस्ट हे सगळे यंत्रणा इन्वॉल्ड असनवॉल्ड असो हात उदकाची सुद्धा टंचाई जाऊ शकता ही उदकाची क्षमता म्हणजे किती प्रश्न ना ॲक्च्युली उदक म्हणत पण हे जी टंचाई आताच तर गोयच्या खूपशा भागांनी जयती वर्षा झाली जेव्हा मादईचा विषय सुरू झालं ते हा तेच उलयतालो आय हा तेच उलयता उदको जो विषय असा पण हो सुटप की ह्या पुढे सुट्टलो की सुटचो ना आज व्हडलो एक प्रश्न चिन्ह पडलेले असा का आणि जोपर्यंत व प्रश्न चिन्ह तोपर्यंत म्हाका दिसना हे जे विषय आहात ते सुटात असे प्रपोजल परत यापोझल डब्ल्यू आर डी मिनिस्टराक घातिल्ले की रेन हार्वेस्टिंग म्हणून तो आणि त्याचे किती झाले माननीय मंत्री सुभाष शिरोडकर यांच्याकडल्या ॲप्रिशिएशन गावले ह्याच्या बाबतीत पण झाले का हॅड एप्रिशिएटेड आवर सजेशन बट देर वॉज नो आउटकम ऑन इट पण तुम्ही फॉलोअप करुना फॉलोअप घेऊना जेन्ना आमकां कळटा आमच्या फॉलोअप तरी फ्रुटफुल आन्सर येतले त्यांना फॉलोअप एट द फर्स्ट साईड वॅन यू आर गेटिंग एप्रिशिएशन वेन यू कम टू नो नथींग वील गो एज वेल प्लॅन आम्ही uh, सुरवात केली फॉलोअप घेऊन पण आन्सरात येणार त्याच्या खात्री आणि कितके म्हणून हे करतो ना आता okay. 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 nah, इथले जे प्रोजेक्ट जातलेले ते सिवरेजचे प्रॉब्लेम जातेच ना शुअर हे दिसना तुमकां सिवरेज प्रॉब्लेम सिवरेज प्रॉब्लेम हो कंटिन्युअसली चालूच असा आणि या फुडे जातलोय बी म्हाका मुद्दम सांगूनशे दिसतले तुमच्या चॅनला वयल्यान हये एक मोठ्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं जो सिवेज आमच्या ओल्ड गोवा कुमारजोवा भागात कॉन्स्टिट्युंसी कदंबा प्लॅटीचे कशे वॉटर बॉडीज मिसयूज करताले ते हांवें तुमच्या हातून मदतीन लोकांना दाखयलेले असा आता फाल्यां सकाळी हे जे बाकीचे लोक जे, जे येतात पळय हे बी आमचे वॉटर बॉडीज कदाचित नष्ट करतले हे हांगा क्लियर कट दिसतं आणि हे सगळे जर जावंक जायना तर त्यांचे जे त्यांचे प्रोजेक्ट्स असा तेंकां मान्यता त्यांना दिवपाची जेव्हा त्यांच्याकडे सगले अरेंजमेंट्स असताल स्पेशली हा पंचायतीत सांगता किंवा लास्ट फायनलायझेशन हे पंचायत बॉडीकडे येतं आणि जशी आम्ही कासा अमोराची जी पहिली सिव्हेज पहिली ती ओल्ड गोवा पंचायतीच्या हद्दीत येताली आणि जेव्हा आमी ते इंस्पेक्शन कर म्हटले इंस्पेक्शन जे कर म्हटले त्यांना त्यांच्यानी किने केले वो जर भाग आम्ही पळयलो तर खरी पंचायत हा फुल्ली रिस्पॉन्सिबल असा असे दिसतं शेवटचा प्रश्न विचारतो तुमकताले आता आता गीम स्टार्ट जवळपास असा समर असा ऑलमोस्ट एकलो आता जे खरी तरी कितीतरी भागात उदक प्रॉब्लेम स्टार्ट जर लागलो सो आता गीम झाल्या उपरांत किती हजो उत्तर कोणी दिवचे दिसतं हांवें आत्ता जसे तुमकां सांगले हे जे प्रश्न आसात हे सुटात म्हाका दिसना कारण अरेंजमेंट्स आसा पळय हे आता न्ही जा <laughs> तर खूप पहिली जाऊक जे झाले uh, ना आय एम टॉकिंग अबाऊट इन नाईंटीज आताचे उलयना नंटीजच्या उलयता फ्रॉम देट टायम जर अरेंजमेंट परफेक्ट झाले तर आय डोंट थिंक हे प्रॉब्लम रायज जाऊ अशें पण आय तुमकां एक गोष्ट दोगांयकूय सांगता हांव आय प्रेस कारणां असणाऱ्या हांव घेऊन पावलो ना रोखडेच आम्ही घेतले आम्ही खूप भाशेचे फ्रॉड पहिले खूप भाशेचे स्केम पहिले थोड्याच दिसांनी कदाचित ह्या दोन चार दिसांक हांव आयज मुद्दम उलयतलं प्रधानमंत्री रोजगार योजना ह्याच्या अंतर्गत खूपशे फ्रॉड झालेले आसा जेतून जे, जे बाबडे भरगे कांय खबर ना जे भरगे जेंका खऱ्यांनी बिझनेस करपच असे तरी आपल्या पोटा पाण्याचो व्यवस्था घडोवपाची असता ते लोक आशेन हे लोन्स घेता आणि बँक आणि हे जे मिडिएटर लोक असा जे बगैर गोमंतकीय म्हणजे भायले लोक जे, जे रावतात ते असले फ्रॉड करतात हे फ्रॉड लोकडेच तुमच्या मुखार हांव हाडपाचो आसा कारण सगळे पेपरवर्क माझे झालेले आसा <coughs> पण माझा एक प्रश्न असा तुम्ही या गरिबांक लुटतात कित्याक काय म्हणटा हांव म्हणजे एक आशा दाखोवप मुद्दम एक आशा दाखव की तुझे हें काम जातलें आणि ते काम करच्या तेंच्या कडल्यान कर एडवान्सान फीज घेवप आता जो माझा क्लायंट असा कडल्यान अंयशी हजार कांय एडवान्सान फी घेतलेली आणि काम करून दिले बँकेचे लोन झाले जा जाय असले एक बेश्टे उलय जाय असले धा रुपया या मिडियेटरांनी त्याच्याकडल्यान शंभर रुपयाचे अप्रुव्हल घेतले आणि एका दात दिले बाकीचे नव्वद रुपये ह्यांच्यानी दाबले हेतून बँकेचो मॅनेजरू इनवॉल्वमेंट असा एक आमचा गोयकार असा आणि एक कोणतरी वेस्ट बेंगॉलचा मनीस असा हांव नाव बी सगळे डिस्पोज करता नव्वद रुपयाचे खाले आणि आयज बँक ते शंबर रुपयाचे हे भर म्हणटा इन्स्टॉलमेंट भर म्हणटा बँकेन कसे जाय जेन्ना रोजगार योजनेचे हे पळय त्यांना जे कामा खातीर जी मशिनरीज बी बँके कडल्यान बँकेकडल्यान चॅक डी डी पडटा बँके बँकेकडे ते, ते एविडन्स ना आणि जर त्याच्याकडे आसा तर आमच्या पर्यंत ती मशिनय पवलेली ना आणि त्या गरिबां तुमी नाटतात धमकी देतात आं जाता ते कर म्हणतात तो भग बाबो माझ्याकडे पवला एक्सपोज करू स्टडी चालू असा हा ह्या वीक वो वीक एंड किंवा फुडल्या विकात हा आज त्याच्यात बद्दल प्रेस घे असलो पण हायनच आता ती कॅन्सल केली माझे अर्धे कुठे इन्फॉर्मेशनचे नाका म्हणून फाल्याचं एक दिस वचो नी हे जे चोर असा पण हे खूपशा लोकांच्या अंतर्गत फसयलेली असा अशी माझ्याकडे माहिती सुद्धा आलेली हे माहितीच्या अनुसार हांव ॲक्शन ही कडक घेतलो ही कंप्लेंट वयतली ऑफिसापर्यंत बी आय पर्यंत वयतली आणि असले बँकेक हा लोकडीत उघड्या हाडटलो देव बरें करूं